तोंडावरती पिंपल्स आलेत, वजन वाढतंय, वजन कमी होत नाहीये, केस गळती होते, असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात आणि याचं कारण असतं आपण काय अन्न ग्रहण करतो ते. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक असा पॉडकास्ट ज्यामध्ये जवळपास बारा वर्ष न्यूट्रिशनिस्टचा एक्सपिरियन्स असणाऱ्या पूजा साळुंके मॅम आपल्याला संपूर्ण काही गाईड करणार आहे. तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, चला तर सुरू करूया. मॅडम नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्हाला खास करून डायटिशियनच्या तुमच्या हस्ते अशा काही टिप्स हव्यात ज्याने आम्ही संपूर्णपणे निरोगी राहू. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅम.
नमस्कार, thank you.
Okay, so ma'am माझा सरळ प्रश्न असा आहे की घरातला सुद्धा ज्यूस घेतला पाहिजे का, त्याने काय परिणाम होतो, आणि आपला जो पॅकेजिंग मधला ज्यूस आहे तो पण घेतला पाहिजे की नाही, त्याच्यावरती सविस्तर सांगा, कारण तो सुद्धा एक पार्ट हायड्रेशनचा आहे म्हणून मी विचारतोय.
हं. हं, हं. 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 हं, हं. मी सांगेल तू पहिले तर तुम्ही फ्रुट्स खा, चावून खा.
Okay.
Rather than going for juice तुम्ही फ्रुट्स चावून खा. कारण मी आपण संत्र्याचं एक्झाम्पल घेऊया. तुम्ही मला orange juice ऑफर केलं. तुम्ही एक ऑरेंज ऑरेंज खायला तुम्हाला किती वेळ लागतो?
हम्म.
पाच मिनिटं ते सात मिनिटं, पाच ते सात मिनिटं.
ऑरेंज पण हो, बरोबर बरोबर.
तुम्हाला एक ग्लास orange juice प्यायला किती वेळ लागतो?
अरे दोन तीन सिप मध्ये पिऊन जातोय तो.
म्हणजे तुम्ही तेवढी फक्त फ्रूट शुगर दोन तीन सिपमध्ये संपवली. चार ऑरेंजची विदाऊट फायबर फ्रूट शुगर तीन चार सेकंडमध्ये संपवली.
हम्म.
हेच जर तुम्ही फ्रूट खाता तर तुम्ही त्याच्यासोबत फायबर्स पण जाऊ देताय आणि आराम आरामात चावून खाताय, तर त्याच्यासोबत with fruit sugar you are eating your fibers.
Okay.
तर मग त्याच्याने तुमची बॉडीमध्ये बॅलन्स पण राहतो. आणि I will always suggest की तुम्ही फळं चावून खा दॅन गोईंग फॉर ज्युसेस.
ओके.
असं जर तुम्हाला ज्यूस घ्यायचाच आहे, तुम्ही जेव्हा खूप ड्रेन्ड आहे, जेव्हा तुम्हाला एनर्जीची खूप गरज आहे, तेव्हा कधीतरी तुम्हाला कॅलरीज जास्त पाहिजे, तेव्हा तुम्ही ज्यूस घेतला तर is good.
Okay.
पण पॅकेट ज्यूस नाही.
Packet juice नाही.
पॅकेट ज्यूस, प्रिझर्वेटिव्हवाले ज्यूस अजिबात नाही. जेव्हा तुम्हाला हाय एनर्जी पाहिजे तेव्हा go for instant homemade juices.
ओके. Homemade juices, but packaging juice नाही.
हां, packaging juice नाही.
त्याच्या पाठीमागचं कारण काय?
कारण पॅकेट म्हटलं की तुम्ही ते जास्त टाइम प्रिझर्वेट प्रिझर्व करायला त्यांना प्रिझर्वेटिव्ह ॲड करायला लागतात.
प्रिझर्वड असतं.
प्रिझर्वेटिव्ह आले, जसेच प्रिझर्वेटिव्ह आले तसे त्यांची शेल्फ लाईफ वाढते आणि म्हणून ते प्रिझर्वेटिव्हमुळे त्यांची शेल्फ लाईफ वाढते. पण हे आपल्या बॉडीसाठी खूप हानिकारक आहे. आपण ह्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. आपण लहान मुलं जरी असले, आपण इन्स्टंटली काय म्हणतो, यांना पटापट पॅकेट ज्यूस द्या.
हम्म. हम्म.
हे इवन फ्रुटी, स्लाइस, हे सगळे मार्केट ट्रेंड्स आहे, हे चुकीच्या गोष्टी होत आहे.
हम्म. बरोबर.
आपण काय ऑफर केलं पाहिजे लहान मुलांना की फळं कापून खायची सवय असली पाहिजे. आणि जेव्हा इन्स्टंट एनर्जीची गरज आहे की उन्हातनं आले, शाळेतनं आले, तेव्हा तुम्हाला वाटतं की हां यांना कॅलरीज जास्त दिल्या गेल्या पाहिजे, तेव्हा तुम्ही होममेड फ्रेश ज्यूस दिला, ताक दिला is good.